पाहायला गेलं तर परळी शहरामध्ये सकाळपासून तणावपूर्ण वातावरण पाहायला मिळतंय. मागच्या तीन तासापासून परळी शहर पोलीस ठाण्याबाहेर Walmik Karad यांच्या समर्थनाकडून आंदोलन करण्यात येत आहे, ठिय्या आंदोलन करण्यात येत आहे आणि आज Walmik Karad याला केज येथील न्यायालयात हजर करण्यात आलं होतं आणि त्यानंतर Walmik Karad याला MCOCA लावण्यात आलेला आहे. त्यानंतर परळी शहरामध्ये कराड याच्या समर्थनाकडून अचानकपणे परळी बंदची हाक देण्यात आलेली आहे. परळी शहरातल्या क संपूर्ण बाजारपेठा हा कडेकोट बंद कर झालेल्या आहेत. मागच्या तीन तासापासून परळी शहर पोलीस ठाण्याबाहेर Walmik Karad याचे जे समर्थक आहेत ते ठिय्या मांडून बसलेले आहेत. अनेक समर्थक जे आहेत ते टावरवरती चाललेले होते. परळी बीड महामार्गावरती टायर जाळून समर्थकांकडून एक आंदोलन करण्यात आलेलं होतं आणि त्यामुळे संपूर्ण परळी शहरामध्ये सध्या तणावपूर्ण वातावरण निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. संदीप भोसले, साम टीव्ही, परळी, बीड.